कोणतंही पद नसताना गेल्या अनेक वर्षापासून समाज कार्याला वाहून घेतलंय. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वेळा झगडलो. मंत्रालय स्तरावरील मतदारसंघातील आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी यावेळी विधानसभेत पाठवा, असं आवाहन जिल्हा बँकेचे संचालक ए वाय पाटील यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी भुदरगड मतदारसंघ अक्षरशः ढवळून निघालाय. विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार के. पी. पाटील आणि कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायचीच यासाठी ईर्षेला पेटलेल्या ए वाय पाटील यांनी संपर्क दौरे सुरू केलेत. ए वाय पाटील गटाच्या कार्यकर्त्यांचा राधानगरी तालुक्यातील धामोड इथं कार्यकर्ता मेळावा पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जयसिंग खामकर होते. विलास हळदे यांनी ए वाय पाटील यांच्या समाजकार्याचा आढावा घेतला. प्रत्येक व्यक्तीचा हक्काचा माणूस म्हणून ए वाय पाटील यांची ओळख असल्याचं त्यांनी नमूद केलं. नेताजी पाटील, शिवाजी पाटील, आबासो कांबळे, डी. बी. पाटील, शामराव मळरकर, लक्ष्मण गोते यांची भाषणं झाली. ए वाय पाटील यांना आमदार करण्यासाठी जनतेतून उठाव झाल्याचं या मंडळींनी सांगितलं. धामणी खोरा आणि धामोड परिसरातील जनता आपल्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचं ए वाय पाटील यांनी नमूद केलं. यावेळी महादेव कोथरकर, डी. बी. पाटील, चंद्रशेखर तेली, आनंदराव टिपुगडे, अमर पाटील, मोहन पाटील, डी. जी. नलावडे, भगवान लाड, दीपक पाटील, सर्जेराव चौगुले, संभाजी वडाव, आनंदा पाटील, एम. टी. पाटील, पांडुरंग सुतार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.